मन आहे ना मन, ते लय भयंकर आहे महाराज. ते मन काही तुम्हाला शांत बसू देणार आल्यात माता माऊल्या बसल्यात, पण विचार करताय ते मन कुलूप लावलं बाई, पण हिसका द्यायचा काही कुलपामध्ये, काही डब्यामध्ये, काही कुठं. हे मन विचित्र आहे.
मन
अख्खं संभाजीनगर फिरून येते, मुंबई फिरून येते, मरीन ड्राईव्ह म्हणतात, मरीन ड्राईव्ह बोला लवकर, आत आहे का बाहेर आहे? पहा मन कधी विचार केला तुम्ही? पृथ्व्यप तेजो वायवाकाश काल दिगात्म मनांसी नवै है की नाही? पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, काल, दिग, आत्मा आणि मन. आत्मा जाऊ द्या, कधी लक्षात येईल का नाही कोण असतो. तैसा हृदयामध्ये मी राम असता सर की भ्रांतासी काम. पण जे मन तुमचं तुमच्याजवळ साक्षी आहे. तुम्हाला महाराज मनाबद्दल का बोलता? कारण का या मनामुळेच ते इथं जन्माला आलं. मन नाही त्याच्यावर कित्येक शास्त्रज्ञांनी, मोठ्या मोठ्या तत्वज्ञानांनी त्याच्यावर विचार केलाय, पण कुणालाही मन अजून कळलेलं नाही. या मनाचा विचार अनेक ज्ञानोबाराय सुद्धा म्हणतात, वाया मन हे नाव एरवी कल्पनाची सावे, येणे संगे जीव दशा वस्तू. या मनाला धरूनच या ठिकाणी जीवदशा आपली. धड ते आतही नाही बाहेरही नाही. जर बाहेर म्हणावं, व्यापक म्हणावं, तर दुसरीच्या मनातलं काही कळत, दुसऱ्याच्या मनातलं काही कळतंय का शेजारच्या? काय चाललंय बाई मनात? आणि जर कळलं तर मला बरं काय होईल गडबड? राहतील का संसार? बायकोच्या मनातलं नवऱ्याला कळालं, नवऱ्याच्या मनातलं काय होईल गडबड सगळी? कळत नाही नशिबात. लक्षात घ्या. हे जे मन आहे या मनाला धरून या ठिकाणी, कारण का मनेव मनुष्याणाम कारणम बंध मोक्ष, या मनालाच धरून या ठिकाणी जीवदशा आहे. आणि जीव आणि हे मन अनादिकालापासून, बघा हे अंतःकरण चतुष्टय, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार, याला धरून आपण फिरतोय बरं लक्षात. प्रसन्न सर्व सिद्धीचे मोक्ष अथवा बंधन या मनामुळे.
सुख
लक्षात घ्या. भरपूर प्रमाण आहे. चंचलई मनक्लिष्ट प्रमाती बलवत दृढम तस्याहं निग्रहमन्ये वायोरिव सुदुष्करम, आहे की नाही? आणि सगळ्यात पहिला नंबर लागतोय चंचल पदार्थांमध्ये तो कोण आहे?
मन.
मनोमतु करो मेघो माने मदनो मरुत मामदो मर्कटो मत्स्यो मकारा दशचंचल. पहिलं मन आहे. मन सगळ्यात चंचल आहे आणि ते चंचल आहे या मनाला आणि या जीवदशेला धरूनच या जीवदशेला भ्रमराची ज्ञानोबाराय उपमा देतात.